कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ येथे पिण्याच्या पाण्याच्या कामाचे प्रताप आणणार गंगेकर व अक्षय गंगेकर यांच्या शुभहस्ते उद्घाटन प्रभागातील सर्व नागरिकांच्या सर्व अडचणी सोडवण्यासाठी सदैव कथेबद्ध राहणार नगरसेवक अक्षय गंगेकर पंढरपूर शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ येथे ऐंशी लाख रुपयेच्या पाण्याच्या पाईपलाईनच्या कामाचे उद्घाटन लोकप्रिय नगरसेवक श्री प्रताप अण्णा गंगेकर नगरसेवक श्री शंकर काका पवार शिवशंकर मेडिकल मालक श्री राहुलजी जाधव सर डॉ समाधानजी माने श्री जनार्दन मामा शेटे समाजसेवक श्री नागेश जाधव यांच्या शुभ हस्ते करण्यात आले यावेळी उपस्थित नगरसेवक श्री अक्षय प्रताप गंगेकर श्री सूरजभाऊ गंगेकर श्री अनिल पोनसेकर श्री दिनेश गंगेकर श्री अजित फाळ े श्री राहुल भिंगारे श्री राहुल मित्रे श्री पिंटू धोत्रे श्री अजय मित्रे श्री नरेश पिंगळे श्री मोहन सुतार श्री नागेश सोमवंशी श्री विवेक वेदपाठक श्री ओंकार टमटम श्री अमर शेटे श्री अजय भोसले श्री ओंकार वाघमारे व वा प्रभागातील सर्व नागरिक उपस्थित होते या पाईपलाईनच्या कामासाठी नगरसेविका सौ राजश्रीताई प्रताप गंगेकर नगरसेवक श्री अक्षय प्रताप गंगेकर यांनी वेळोवेळी प्रयत्न करून हे काम मंजूर करून आणले या कामामुळे कुंभार गल्ली कैकाडी महाराज मठ येथील नागरिकांची पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी मिटणार आहे त्या ठिकाणी पाईपलाईनचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे नगरवित योजनेतनं जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपये खर्च करून या ठिकाणी पाईपलाईनचं काम सुरू होत आहे जेणेकरून पाणी टाकी आपल्या आणि नगरमध्ये असता कुंभरगल्ली किंवा या आसपासच्या भागाला त्या ठिकाणी पाणीपुरवठा कमी दाबाने होत होता किंवा पाणी येतच नव्हतं तर ह्या ठिकाणी ह्या पाईपलाईन झाल्यामुळं या भागाला तर पाणी मिळणारच आहे पण मीच कुंभरगल्लीलासुद्धा चांगल्या पद्धतीने पाणी मिळणार आहे आणि आपला पाठपुरावा या ठिकाणी चालू करते अजून नवीन नवीन आपण प्रभागासाठी किंवा वाढण्यासाठी काम करू शकतो आणि हेच उद्घाटन करत असताना आपल्या चार नंबर शाळेमध्ये म्हणजे नगरपालिका चार नंबर शाळेमध्ये त्या ठिकाणी जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी लाख रुपयाची टाकी किसो त्या ठिकाणी मंजूर आहे त्याचंही काम लवकरात लवकर ह्या ठिकाणी सुरू व्हावं मी असं मुख्य अधिकाऱ्यांना ह्या ठिकाणी विनंती करतो जेणेकरून प्रभागामध्ये आमची कुठलीही पाण्याची अडचण असेल रस्त्याची अडचण असेल किंवा लाईटची अडचण असेल ते आत्तापर्यंत आपण सोडवत आलेलंच आहे ठिकाणी कुंभार गल्ली येते गेले जवळजवळ वीस पंचवीस वर्ष झालं पाण्याचा प्रश्न रस्त्याचा प्रश्न त्या ठिकाणी गंभीर होता जवळजवळ मागच्या एक दोन तीन वर्षापूर्वी जवळजवळ मी साठ पासष्ट लाख रुपयांची पाईपलाईन सुद्धा त्या ठिकाणी केली होती पद्धतीची पाईपलाईन आहे त्या ठिकाणी आणि आता जवळजवळ बऱ्यापैकी लोकांना पाणी येतं आहे आणि रस्त्याचा जर विषय झाला तर गेले वीस पंचवीस वर्ष झालं बरेच लोकप्रतिनिधी होऊन गेले पण त्यांना काय तिथे रस्ते वगैरे काय करता आले नाहीत पण माझा प्रयत्न माझ्या ह्यातनं मी जवळजवळ एक एक कोण दीड कोटी रुपये त्या ठिकाणी रस्ते आपण त्या ठिकाणी केलेले आहेत आणि अजूनसुद्धा आता ही जी पाईपलाईन आहे ह्या पाय ह्या पाईपलाईनमुळं तर जवळजवळ नव्याण्णव टक्के पाण्याचा प्रश्न त्या ठिकाणी संपणार आहे आणि भविष्यातसुद्धा अजून चांगले कामं त्या ठिकाणी होतील असं मी आपल्याला गोष्ट